नाही मूळ प्रभानाचं स्टेटमेंट बजेट हे कुठल्या जातीचं धर्माचं असत नाही पार्लमेंटमध्ये जे बजेट मांडलं जातं ते देशाचं बजेट असतं आणि असं असताना ते जे कालपासून फरापासून सांगतात की मुस्लिमांचं येस्लिमांचं हे कधीही होत नाही होऊ शकत नाही बजेट एका जाती धर्माचं असत नाही ते देशाचं असतं केला असं की त्यांच्या काही नाही त्यामुळे हा विषय ते जे बोलत आहेत सध्या त्याच एक चटका सुद्धा आणि नाही आपण ज्या देश चालवायचा असेल त्यावेळी जाती धर्माचा विषय कोण देश चालत आहे याआधी पंतप्रधानांनी कधी भाषेचा वापर केला नाही कशा प्रकारे बघता तुम्ही एकंदरीत पंतप्रधानाच्या कॉन्फिडन्स झालेला आहे डायव्हर्स कुठे करायचं ते धर्म जात या नावाने सुरू केले आहे

की ते ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्या राज्याचा शेतीचा कोणता इश असला तर ते माझ्याकडेच मला घेऊन गुजरातला जायचं एका वेळीचं असं झालं की मी इस्रायलला गेलो होतो आणि मोदींनी मला फोन केला की मला अमेरिकेन त्यावेळी त्यांचा विचार आकारला होता त्यांनी सांगितलं मला इस्रायलला जाऊन तिथं सगळी तुमच्यावर करायची इच्छा आहे तुम्ही मला घेऊन चाला त्यांना मी घेऊन गेलो इस्रायलमध्ये ॲग्रिकल्चरची टेक्नॉलॉजी रिसर्च या सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तर करणाने चार वेळ दाखवले आज हे सगळं माहीत असताना हल्लीचे जे बोलतात ते माझ्या उदय राजकारणे मुख्यमंत्री होते त्या राज्याच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांना जी मेन इंटरेस्ट होता असत राजकार इंडिया आघाडीचं सरकार आलं देशामध्ये इंडिया आघाडीच सरकार आलं तर बाहेरून समर्थन देऊ असं ममता बॅनर्जी म्हणाले साहेब काल जे कार्यक्रम झालं मोदींचं त्या संपूर्ण कार्यक्रम मध्ये काही तरुणांनी कांद्या प्रश्नावरती बोला अशा पद्धतीची घोषणाबाजी केली आता या सगळ्या प्रकरणानंतर ते सगळे जे लोक होते ते आपल्या पक्षाचे होते असं आरोप आता एकूणच भाजपकडनं केला जातो काही केलं असेल या जिल्ह्यातच नाही धुळे नाशिक पुणे सातारा या सगळ्या ट्रॅकमध्ये कांद्याचा इशार आहे का नाही आणि या भागातल्या शेतकरी कांद्यामुळे अस्वस्थ आहे आणि प्रधानमंत्री येऊन काही बोलत असतील आणि त्या विषयाला टच करत नसतील तर साधिकच कोणत्याही विचार नाही नाशिकमध्ये हे काय फायद्यांदा घडले नाही मला आठवतंय की नाशिकमध्ये राजकीय नेत्यांच्या सभेत लोकांनी कांदे फेकली होती याच नाशिकमध्ये त्यामुळे लोक इथं जागृत आहेत आणि त्यांचा इश्यू जी नेन कांदा भाजपचा कांदा असं आपल्याला वाटतं का दिंडोरीमध्ये काय करते ते बघायचं हिशेव जनवच त्यांच्या नाहीये आणि ते जिंजवीच नाही मी महाराष्ट्रात जातो सगळीकडे तीच अवस्था तर त्यांनी काल आमदार होता की भरतपूर गटाची तर एकही जागा अध्यक्ष येणार नाही पवार आहे भरतपूर गटाची भाजपाशी आले जरी समजला तरी अगदी गोडेगाव गागातील आणि शिंदे गटाची देखील दोन चार जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी येतील आपला एक अनुभव काय असं असेल की मला चेंज आम्हाला अनुकूल दिसतो असं नाही म्हणणार की संवर्तेचे असं असच होईल पण

रोज शे वगैरे आरेंज करणं हे काही शहाणपणाचं लक्ष नाही लोकांना त्रासांचा अभाव लागतं ट्रॅफिक कंडिशन बेटर होत असतं आणि त्यांनी घेतला खुज कार्यक्रम त्यांनी जो कार्यक्रम ज्या एरियात घेतला तो इसेन्शियली गुजराती एरिया मला काही समजत नाही त्यांना करायचं असेल तर वा मुंबईमध्ये रस्ते असलेला भाव होता पण त्यांचं कॉन्सन्ट्रेशन एका वर्गातच होतं त्याच्या योतर चार जून पवार गट आणि ठाकरे गट फुटतील असा दावा मोहित कंबोज यांनी केला मोहित कंबोज काल उद्धव ठाकरे यांची सभा नाशिक पुढे असं म्हणते की निवडणुका नंतर आपण जे म्हटलं होता की छोटे पक्ष प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये गेले होते त्यांचं म्हणणं की आम्ही इतक्या भाजपच गेलो नाही

त्यामुळे हा काही स्वतः वारंवार म्हणतात त्यांना बोलाव दिस काही नाही त्यामुळे ते वारंवार बोलतात शिवसेना म्हणजे काय आज शिवसेना शिवसैनिक हा कुणा बोल महाराष्ट्रात कुठेही जरी गेला

त्याच्यामध्ये अनेक लोक जे मेले गेले मात्र बा, या सगळ्यानंतर आजही त्या ठिकाणची परिस्थिती जी आहे ती पूर्वपदावर आली नाही इतकं मोठं शहर आहे तरी देखील नियोजन शून्य दिसत मी जाऊन आलो त्या जागेवर <coughs> माझे असे मुंबई महानगर पालिका आणि त्याचे अधिकारी कर्मचारी ते प्रयत्नशील भागात असतात <coughs> असे मेहनत करत आहेत पण त्याची संकटाची साईज इतकी होती की असं एका दिवसात <coughs> <मेंच कर साथा>। लगेच <coughs> लगेच <coughs>

上様だと、人が焦りやすい、ないやすい。焦りにするのは焦りやすい。そして、それは焦りやすいのかにする。エレクサムエラで、手にさぎしよう。不安に感じる。 आमच्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर केला जातो वीस हजार पंचवीस हजार कोटी रुपयांचा वापर केला जातोय आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर होतोय आपल्याला किंवा लक्षा वेळी बघीच बगीच कधीही पैशाचं वास्तव्य असं लोकसभेला आम्ही ऐकले

그 영상을 봤을때는 잘 모르겠는데 그 다음은, 이 차량이 4 5 6 7 8 9 1 0 1 0 1 1 1 2 1 3 1 4 1 5 1 6 1 7 1 8 1 9 2 0 2 1 2 2 2 3 2 4 2 5 2 6 2 6 2 7 2 8 2 9 3 0 3 0 3 1 3 2 3 3 3 4 3 5 3 6 3 6 3 7 3 8 3 9 4 0 4 1 4 2 4 3 4 4 4 5 4 6 4 7 4 8 4 9 4 9 5 0 5 0 5 0 5 निवडणुकीनंतर अजित पवार आजारी आहे सांगताय ते बाहेर पडत नाहीये मोदींची सभा रोड शो होतोय तिकडेही ते जात नाहीये मोदी एका मुलाखतीमध्ये असे बोलले की शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा ते झोपत होते शरद पवार यांचा जेव्हा पक्ष फुटत होता तेव्हा ते झोपत होते का असं नरेंद्र मोदींनी मोदी साहेब या संपूर्ण नंतर विरोधी पक्ष शिल्लक राहणारच नाही म्हणून असे छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करून किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्रयत्न आहे अशा पद्धतीचा आरोप काल मोदींनी केला साहेब काल मोदी साहेबांनी या संपूर्ण लोकसभेनंतर विरोधी पक्ष राहणार नाही आणि त्यामुळेच छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विरोधी करून किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्लॅन आहे अशा पद्धतीचा आरोप केले वीस काँग्रेस विचार झाला कस ऐजॉजी आयजॉजी इच्छा आहे ते वेगवेगळ्या राज्यात विखळ गेलेले आहेत आयडिओलॉजी जर सेम असेल ते एकत्र येण्याचा विचार करणं उपयुक्त झाले हा माझा त्याच्याचा विषय होता त्यांना मोदींना त्याचा काय चाल झाला मला काही समजेल ठीक आहे असं आहे की ते देशाचं काम झालं धावसे करतात मी मान्य करतो मला विधानसभेत लोकसभेत राज्यसभेत जाऊन यंदा सी छप्पन वर्ष होऊन जातात आज या देशामध्ये सतत छप्पन वर्ष निवडून येणारा एक माणूस जातो निघायचं यांचा निघायचं का आधी आपल्याला ठरलं होतं पोलिटिकल काय नाही तुम्ही सगळे प्रश्न विचारले साहेब ओरडतील की तुम्ही कसं काय प्रेसच होऊन गेली तुमची सगळी गेलो आणि साहेबांना तसंच सांगितलं

आणि देशाची प्रधानमंत्री आले उत्सव भाषण करतात आणि लोकांच्या दृष्टीनं विशेषतः शेतकऱ्याच्या दृष्टीनं जो अत्यंत जिव्हाळ्याचा भर नाही त्याला स्वच्छही करत नाही म्हणून त्याच्यात कोणी विचारलं तर हा काही गुन्हा आहे माझ्यावरती ते योग्य केलं आणि तो आमच्या भाषाचा आहे असं म्हणतात तुम्हाला माहीत नाही पण जर असेल तर मला अभिवान गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा